का चालू आहे ओलेक्ट्रा कंपनीला? असं का ओलेक्ट्रा कंपनीच्या बाबतीमध्ये प्रेम आलं? तर महामंडळाचं ईपीकेएम आपल्याला उत्पन्न चोपन्न रुपये आहे याची पूर्ण कल्पना असताना आपल्याला माहिती आहे की पर किलोमीटर आपल्याला चोपन्न रुपये मिळतात. मग चोपन्न रुपये मिळतात तर आपण कॉन्ट्रॅक्टरला देतोय किती? अठ्याहत्तर रुपये. चोपन्न रुपये आपलं उत्पन्न आहे, आपण देतोय अठ्याहत्तर रुपये. कुठला हे प्रेम? म्हणजे कुठल्या टोकाला आणि सगळ्या देशामध्ये आपला हा रेट जास्त आहे. म्हणजे प्रत्येक किलोमीटरच्या मागे चोवीस रुपयाचा तोटा, अगोदरच दहा हजार कोटीचा संचित तोटा आणि पुढच्या दहा वर्षासाठी एसटी पूर्ण नेस्तनाबूत करण्याचं काम. म्हणजे पुढच्या पाच वर्षामध्ये एसटी नावाचा प्रकार महाराष्ट्रात होता हे आपल्या मुलांना आपल्याला सांगावं लागेल. कारण प्रत्येक किलोमीटरला चोवीस रुपये नुकसानीत घालतात एसटी. प्रत्येक किलोमीटरला चोवीस रुपये जर नुकसानीत गेली, काय ही एसटी उभारी घेणार, कशी घेणार, याला जबाबदार कोण, याला कोणतरी विचारणार आहे की नाही? आणि ह्या बसेस कुठे धावणार आहेत? चांगल्या रूटवर नाही धावायच्यात. या रूटवरती सगळ्या ज्या रूटला कोण विचारत नाही, ज्या रूटला म्हणजे कदाचित तुम्हाला पॅसेंजर नाही मिळाले, म्हणजे तुम्हाला ही सगळी व्यवस्था करायची आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या चार्जिंगची व्यवस्था करायची आहे, जिथे चार्जिंग अवेलेबल नाही अशा रूटला पण जातील आणि दोनशे किलोमीटर चालवता येईल अशी आपली साधारण चार्जिंगची आजच्या तारखेला परिस्थिती आहे. तरी देखील चारशे किलोमीटरचे अठ्याहत्तर रुपये द्यायची हमी आपण त्यांना दिलेली आहे. म्हणजे दोनशे किलोमीटरची आपली क्षमता आहे चार्जिंगची, आपण त्यांना देतोय किती? चारशे किलोमीटर पर बस आपण अठ्याहत्तर रुपयाच्या हिशोबाने देतोय. सरनाईक साहेब, आपल्याकडनं अपेक्षा आहे, हे काय चाललंय?
बेल वाजवायची का? बेल वाजवून डायरेक्ट.
अठ्याहत्तर रुपये आपण त्यांना देतोय जिथे आपलं उत्पन्न चोपन्न रुपये आहे.
माननीय सदस्यांनी नाव घेऊन ना,
दोनशे किलोमीटर चालेल की नाही आपल्याला गॅरंटी नाही. आता तुमच्या गाव खेड्यामध्ये समजा मी पाठवली तिकडे कुठेतरी एसटी, तिथे चार्जिंगची व्यवस्था वेगळी नसेल, गाडी उभी राहिली तरी तुम्हाला अठ्याहत्तर रुपयाच्या हिशोबाने चारशे किलोमीटरचे पैसे द्यायचे.
पण आपले मुद्दे.
हे कॉन्ट्रॅक्टमध्ये कोण तपासतंय कॉन्ट्रॅक्ट? कोण अधिकारी आहेत हे ज्यांनी या गोष्टी मान्य केल्या? कशाच्या आधारावरती केल्या? तुमची काही इंटरनल ऑडिटची टीम आहे की नाही? हे कोण तुम्हाला सांगत नाहीत की हे नुकसानीचे धंदे करू नका म्हणून? हे नुकसानीचे धंदे तुम्ही जाणून बुजून करताय, एसटी तुम्ही स्वतःहून खड्ड्यात घालताय. अठ्याहत्तर रुपये देऊन तुम्ही पूर्णपणे एसटीचा बंदोबस्त केलाय.